नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिकेत गाडगे, Aaba Giranwale Agro. हे आहे आपले समोर जे दिसत आहे ते आपले आल्याचे खोडवा पीक आहे. आपण यामध्ये आंतरपीक पपई केलेली होती. आंतरपीक आहे अजून पपई सावलीसाठी केलेलं होतं, प्लस त्याचं उत्पादन असं दुहेरी त्याचा उद्देश होता. आले पिकामध्ये आपण सर्वप्रथम एक पंधरा दिवसापूर्वी आलं जेव्हा उगवायला स्टार्ट झालं तेव्हा त्याला बुरशीनाशक, ब्ल्यू कॉपर, कीटकनाशक इव्हिडंट आणि ह्युमिक ॲसिड हे ड्रिपद्वारे सोडलं होतं. आता याच्या ड्रिपचे शेड्यूल आपण चालू केलेले आहेत. ड्रिपमध्ये आता आपण इमिनंट कंपनीचं नऊ चौसष्ट झिरो ही ग्रेड वापरतो, एकरी अडीच किलो, त्याच्यासोबत कॅल्फ्लो अडीच किलो आणि त्याच्यासोबतच सी नेक्स्ट एकरी चारशे ग्रॅम. याचा आता शेड्यूल चालू आहे आल्याचे आपले. समोर बघत आहात आपण हे हे सर्व आपलं खोडवा पीक आहे. तरी आल्याचे खोडवा पीक आपण जेव्हा घेत असतो तेव्हा शेतकऱ्यांचे असं म्हणणं असतं की त्याला खताची काही गरज नसते, पण ड्रिपद्वारे त्याला खताचे शेड्यूल सोडले गेले पाहिजेत, हे नेसेसरी आहे. तरी सर्वप्रथम खोडवा उगवत असताना त्याला बुरशीनाशक, कीटकनाशक वापरणं पण तेवढंच गरजेचं आहे.